MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
निधी तिवारी देशमुख हिची न्यायालयीन कोठडीत रवानगी. पोलीस तपासात निधीच्या घरी आढळलेल्या आयुर्वेदिक औषधीच्या पुड्या. सनराईज शाळेचे मुख्याध्यापक असलेल्या निधी देशमुख तिवारी हिने शिक्षक असलेल्या पती शंतनूची विष पाजून हत्या केली. तसेच मृतदेह जंगलात नेऊन जाळल्याच्या प्रकारामुळे समाजमन सुन्न झाले आहे. निधी देशमुख तिवारी हिला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक करून लोहारा पोलिसांकडे दिले होते. या हत्याकांड प्रकरणी आरोपी निधी देशमुख तिवारी हिला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. तेवीस मे शुक्रवारला निधी देशमुख तिवारीला न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. शुक्रवारी लोहारा पोलिसांच्या पथकाने निधी देशमुख तिवारी हिच्या राहत्या घराची झडती घेतली असता तिच्या घरी सहा ते सात आयुर्वेदिक औषधांच्या पुड्या पोलिसांना सापडल्या आहे. पोलिसांनी निधीचा लॅपटॉप सुद्धा जप्त केला आहे. शंतनूची हत्या केल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी मृतक शंतनूचा मोबाईल फोन निधीने सिम कार्ड काढून सनराईज शाळेच्या मागील भागात फेकून दिला असल्याचे सांगितले. त्यावरून पोलिसांनी मृतक शंतनूच्या मोबाईलचा शोध घेतला, मात्र अद्यापही मोबाईल पोलिसांच्या हाती लागला नाही.